मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळी, आज चाललो गणपती आणून. तर फायनली गणपती आणूची वेळ झाली. तर तुमका माहितीच आहे की आमचं गणपती साकेडीत आहे, तुम्ही व्लॉगांमध्ये बघता. तर आज फायनली आम्ही साकेडीत चालला. तर मंडळीनं जाताना आम्ही ओमनीतनं चाललो. तर जाताना तुमका आमचा छोटा चाकरमानी इल्ला निर्वी तुमका दिसत असात. तर खुश होता कारण की बाप्पाकडे जायचा होता. तर वाटेन साकेडच्या आम्ही चाललेला. तर फायनली साकेडच्या वाटेनंतर आम्ही पोचला ओमनीतसून अकडे त्यांच्या सागर मिस्त्री यांच्या घराकडे. थंय गेल्यानंतर गर्दी चालूच होती, पण बाप्पा बघू सुरुवात केली. तर बाप्पा बघू सगळे एकच्या एक दिसत होते. तुम्ही मागच्या माझ्या व्लॉगांमध्ये बघितले असात की सगळे बाप्पा तुमका दिसले असते, पण आता सगळे बाप्पा रंगून वगैरे झाले. तर गणपती एकदम भारीच वाटत होते. आणि बाप्पा नेवच्या दिवशी मॉप तर माणसं सगळीकडे दिसतच होती. तर आमचं ह्यो बाप्पा तर बघूच शकता कसं मस्त वाटता. मस्तपैकी अडीच ते तीन फुटाचा गणपती आणि हे सगळेच गणपती भारी वाटतात. माका ह्याच्यातलो ना सगळ्यात जास्त गणपती एक आवडलेलो, तर त्या गणपतीचं नाव बावली गणपती. पहिल्यांदा हे गणपती. तर मग आता बावली गणपती म्हणजे काय, तर त्याची आई आणि म्हणजे तो गणपती असं छोट्या ह्याच्यात असताना त्याच्या मांडीवर गणपती बसलेला असतो. हे गणपती एक नंबर वाटवतो. तर त्याच्यानंतर गर्दी बघू शकता किती गर्दी झाली तर ग- बाप्पा नेवसाठी. तर प्रत्येकजण आपलं बाप्पा नेवसाठी इलेलो. तर सगळे गणपती म्हणजे भारी वाटत होते. तर सगळेजण एक एक गणपती नेतो. सागर मिस्त्री आणि त्यांचे भाऊ म्हणजे जे स्वतः आपले ह्यांना गणपती पोचवत होते प्रत्येकाच्या गाडीपर्यंत. त्यांची सेवा म्हणजे एक नंबर वाटत होती. तर कोकणी माणसाची पद्धत म्हणजे ते नारळ आणि अगरबत्ती आणि विडो ठेवले जातात. तर टाट ठेवून आम्ही बाप्पा घेऊन निघाला. तर फायनली मंडळी गणपती आम्ही साकेडीसून घेऊन चालला. तर तुम्ही बघू शकता कशी एकदम दळव्यांची सगळी गँगच आहे. तर पाटलांसुद्धा आमच्याबरोबर गणपती आहे. तर दोन गणपती आम्ही आमच्या घराकडे घेऊन चालला. तर गणपती बाप्पा मोरया. मंडळी बाप्पाची किमया काय असं तुमका माहिती आहे का? आता दोन मिनिटापूर्वी पाऊस होतो, पण आता निघालो गणपती घेऊन, तर आता पाऊस गेलेलो. तर बाप्पाचीच कृपा होती. तर चला, तर ओमनीतनं जोरदार बाप्पाचा ग- जय जयकार करीत आम्ही घराकडे निघालो. तर फायनली पाटलांच्या घराकडे पोचला आणि त्यांचो बाप्पा उतरवला आणि नंतर आम्ही चाललो आमचो बाप्पा पाळण्यात ना घेऊन. तर हळूहळू सावकाश घेत घेत आम्ही पोचलो घरापर्यंत आणि घराकडनं घातलं आमच्या देवाच्या खोलीत. तर फायनली आमच्या डेकोरेशनला शो इल्लो. तर भारी वाटत होता. चॅनलला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.